अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
धन्यवाद.
महाराष्ट्र राज्याच्या 2024च्या अर्थसंकल्पातली सर्वात मोठी घोषणा.
पण तुमच्या सख्या भावाची त्या आरतीमध्ये औक्षण करत असताना ओवाळणी पडायच्या आधी या आपल्या तीन ज्येष्ठ लाडक्या भावांनी आज तुम्हाला रक्षाबंधन.
प्रतिमा पूजन करून घ्यावं. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ आईसाहेब यांची प्रतिमा, त्याचबरोबर
म्हणजे ह्या सगळ्या याच्यामध्ये सगळ्यात त्या स्टाफचा खूप खूप आभार. या वेळेला आम्हाला जे माननीय आमच्या कलेक्टर सर आहेत, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी मॅडम आहेत, माननीय आयुक्त साहेब आहेत, यांनी जी आम्हाला साथ दिली आणि यांनी जे आम्हाला प्लॅटफॉर्म्स उपलब्ध करून दिले, ज्या ज्या वेळेला आम्ही अडचणीत आलो त्या त्या वेळेला जी मदत आम्हाला.
राज्यस्तरीय शुभारंभ कार्यक्रम महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस उपस्थितीत संपन्न झालाय.
असे हलू द्या. वा वा.
नीलम गोऱ्हे, उपसभापती विधान परिषद, माननीय श्री दिलीप वळसे पाटील साहेब, माननीय श्री चंद्रकांत वळसे पाटील साहेब, माननीय श्रीमती अदिती तटकरे मॅडम, श्री श्रीरंग बारणे आणि इतर मान्यवरांच्या उपस्थितीत दीप प्रज्वलन या ठिकाणी संपन्न झालंय. यानंतर सुरू करूया.
8, 7, 6, 5,
6, 5, सगळ्यांनी आमच्यासोबत.
3, 2, 1, 0.
सर्वांचे लाडके पालकमंत्री माननीय सुरेश भाऊ खाडे, सन्माननीय जिल्हाधिकारी साहेब, सन्माननीय आयुक्त साहेब, सर्व अधिकारी वर्ग.
यांचं सुद्धा स्वागत करावं. त्याचबरोबर माननीय श्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य.
अदितीताईंना विनंती आहे की त्यांनी केंद्रीय राज्यमंत्री माननीय श्री मुरलीधर मोहोळ अर्थात पुण्याचे लाडके मुरली अण्णा यांचा या ठिकाणी सत्कार करावा.
यानंतर मी माननीय डॉक्टर अनुप कुमार यादव, सचिव.
महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर पायाभूत सुविधा ची कामं सुरू आहे. त्याला आपण कर्ज काढलेलं असतं, त्याचं व्याज भरायचं असतं, पगार असतो, पेन्शन असते, कर्ज घेतलेलं त्याचं व्याज असतं. अगदी कमिटेड जो खर्च आहे तो आपल्याला करावाच लागतो, भागवावाच लागतो. आणि मग हे करत असताना आम्हाला आमच्या लाडक्या बहिणींना पण काहीतरी द्यायचं आहे आणि म्हणूनच या लाडक्या बहिणींसाठी आम्ही योजना सुरू करण्याचा निर्णय घेतला. आमच्या सगळ्या मंत्रिमंडळाने त्याला एक साथ दिली आणि मग.
सुखाचे क्षण यावेत अशी टवटवीत फुलांचा एक प्रतिकात्मक भेट या सगळ्या भगिनींना दिली जाते. एकदा तुमचा पण आवाज येऊ द्या, बोला महिला शक्तीचा, महिला शक्तीचा. आताच्या भगिनींचा सत्कार झाला, त्यांना विनंती आपण पुढे यावं. एक ग्रुप फोटो अतिथींच्या सोबत होणार आहे, आपण सर्वांनी पुढे यावं.
जय जय श्रीराम. आज आपल्या महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण हा एक मोठा उत्साहाचा कार्यक्रम आपण सगळ्यांनी बघितला. पुण्यातून तो साजरा झाला.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब होते, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब होते, दुसरे मुख्यमंत्री अजितदादा पवार होते आणि ह्यांनी सगळ्यांनी मिळून एक पुण्यात जंगी कार्यक्रम असा बघितला आपण. तर तसाच कार्यक्रम आपल्या जिल्ह्यातही व्हावा, आपल्या पण माता बहिणी सगळ्या याव्या, त्यांनी तो कार्यक्रम बघावा, डोळे भरून बघावा, ह्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला. हा ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला ते आपले जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सौ राजा दयानिधी, सीओ तृप्ती दोडमिले, आयुक्त शुभम गुप्ता यांनी हा कार्यक्रम सगळ्यांनी मिळून हा सगळा बांधणी केली, सगळं केलं ना. हा कार्यक्रम मोठ्या, मला वाटतं संख्या आज मला वाटतं 800 ते 1000 पर्यंत संख्या आपली उपलब्ध झाली आणि खूप वेळ झाला, कारण कार्यक्रम डिले झाला. वरून मेसेज आला की सकाळी 11 होता होता तर तो आला 3 वाजता, त्यामुळे थोडंसं आपल्याला त्रास झाला, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. आणि ह्या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या आमच्या नेत्या नीता केळकर मॅडम आहेत, स्वाती शिंदे मॅडम आहेत, नंदिनी घाणेकर आहेत, अर्पणा मोरे, रविकांत अडसूळ, उर्मिला बेलवणकर, संदीप यादव, शिल्पा दरेकर आणि ह्या उपस्थित सर्व सावित्रींच्या लेकी आणि आमच्या लाडक्या बहिणी, त्या सगळ्यांचं मी इथं स्वागत करतो. आणि ह्या दिवसासाठी ज्यांनी ज्यांनी काम केलं, मग काय सांगितलं की आयुक्तांनी कोणी कोणी काम केलं, कसं काम केलं. आम्ही पण 3-4 दिवस आम्ही पण रात्री रात्री दिवस रात्र काम केलं. त्यामुळे असं नाही की आणि हे बहिणींसाठी करायला काय हरकत नाही आपल्याला, बरोबर ना. आता मार्गी लागलं, आता कोणी मायका लाल आला कोणी आला तर याला कोण आता धक्का लावू शकत नाही आणि हे काय त्याला ब्रेकर लावू शकत नाही. आता हे स्पीड गाडी 4 गिअरला टाकली आज आम्ही, त्यामुळे निश्चितच कुठेही आता व्यत्यय निर्माण होणार नाही आहे. मी हे सांगेन की अभिनंदन मी प्रशासनाचं करेन, कलेक्टर ऑफिसचं आणि सगळ्या प्रशासन, सीओ असतील, आयुक्त असतील, बाकी सगळे असतील. आज जर आपण बघितलं तर 4,49,000 लोकांनी अर्ज केले. छोटा जिल्हा आपला, लोकसंख्या खूप कमी आहे, पण ह्याचं पर्सेंटेज खूप हाय आहे. त्यामध्ये 4,45,000 लोकांना त्यांची मान्यता मिळाली. जवळजवळ 87% आपल्याला त्याची मान्यता देता आली. आणि या सर्व लोकांना पैसे खात्याला जमा करण्यास 14 ऑक्टोबरपासून आपल्याला सुरुवात झाली. आज तर फायनल झालं, ज्यांचे पैसे खात्यावर आहेत, मला हातवर करून दाखवा कोणाकोणाच्या खात्यावर पैसे आले. आहे, इकडं पण आहे, इकडं पण आहे, भरपूर आहे ते. हाय, आलेत ना पैसे? हा, पण सांगू नका कोणाला.
सांगू नका बरोबर नाही. आता मगाशी आमच्या बहिणीने भाषणं केली की हे आम्ही कशासाठी उपयोग करू, कसं काय करू, सगळं करू. आपण ह्यामध्ये पण बघितलं, आपण व्हिडिओ बघितला, त्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेली की आमची इच्छा होती. आणि साहजिक आहे, ज्यावेळी घर चालवणारी ही बहीण आहे, मुलं आहे, नवरा आहे, सासू सासरे असतील, काय असतील, पण तिच्या इच्छा ती मारायची, तिच्याकडे हातात काय नसायचं. म्हणून मी काल पण म्हणलं भाषणामध्ये, बोशामध्ये आपण म्हणलं, बचत गटाचे कार्यक्रम होते, बचत गटाचे कार्यक्रम केलं, म्हणलं तुम्ही उद्योगधंदे करा पण अकाउंट तुमच्या नावावर ठेवा, बँक तुमच्या नावावर, अकाउंट तुमच्या नावावर, पैसे डायरेक्ट तुमच्या नावावर येऊ द्या. जर मालकाच्या नावावर केलं तर गडबड झाली. हां, त्यामुळं जे काय आता आले ते मुलांसाठी, आरोग्यासाठी, सुविधेसाठी आपण टपटीप राहावं, आपलं आयुष्य वाढलं पाहिजे. कारण आपण आपल्या आयुष्याची काळजीच करत नाही. दिवस रात्र घरासाठी राबता, मुलांसाठी राबता, पतीसाठी राबता, सासू सासऱ्यासाठी राबता, आणि सगळ्यासाठी राबत राबत आपण थकून जातो. त्यासाठी हा पैसा उपयोगी व्हावा. मी हे सांगेन, मध्यंतरी एक विषय चर्चेला आला होता की हे स्कीम बंद होईल. आता बाकीच्यांनी पण सांगितलं तुम्हाला, मी सांगतो तुम्हाला, एक पालकमंत्री म्हणून सांगतो की ही स्कीम बंद होणार नाही आहे. ह्या स्कीमचं वर्षा वर्षाचं बजेट आम्ही काढून ठेवले बाजूला, त्यामुळे स्कीम बंद होईल हा धोका नाही आहे. आणि कुणी सांगितलं तर ऐकू नका, त्याला म्हणायचं लय शान आहेस तू, पैसे तर देऊ शकत नाही, देता त्याच्यामध्ये अडथळा निर्माण करता. त्यामुळे निश्चितच तो एक आपल्याला पर्याय शोधेल. दुसरी गोष्ट आहे की बँकेतून पैसे काढायची घाई करू नका, त्या बँकेत पैसे तुमचे शाबूत राहणार आहेत, आम्ही कोण काढणार आहे, कोणाला काढून देणार पण नाही. त्यामुळे गर्दी कोण, आता कालपासून कोणीतरी अफवा उठले की बँकेतले पैसे जाणार आहेत परत, ताबडतोब काढून घ्या, हे लाईन लागली बँकेमध्ये साहेब. हे पैसे कुठेही जात नाहीये, आपल्या बँकेत राहतात, आपल्याला जरूर पडते त्यावेळी तो आपण ते काढून घ्यावे. आणि मी बँकेला पण हे आम्ही आदेश केले मागले आणि आम्ही कॅबिनेटमध्ये पण आदेश केले, ज्या माता बहिणींचं, माझ्या बहिणीचं लोन असेल किंवा आपल्या पतीचं लोन असेल, आपण जामीनदार असाल, असं लोन असेल तर हे पैसे लोनमध्ये वर्ग करायचे नाहीत. त्यामुळं हे पैसे तुम्हाला गिफ्ट दिलेलं आहे, बक्षीस दिलेलं आहे, मान सन्मान केला आहे तुमचा, त्यामुळं हे पैसे कुठल्याही बँकेमध्ये वर्ग केले जाणार नाही. मुख्यमंत्र्यांनी स्टेट आदेश दिलेत, अशी जर कुणी बँकेने केलं तर बँकेवर आम्ही फौजदारी करू, खटला त्याच्यावर दाखवू आम्ही. पण बहिणीचे पैसे कर्जात वर्ग करायचे नाही, तिला तिच्या सौख्यासाठी दिलेले पैसे, तिला गिफ्ट दिलेले, तिला बक्षीस दिलेले, तिला मान सन्मान राखण्यासाठी पैसे दिलेले आहेत, त्यामुळे तिची आपण काळजी करू नका. आज ह्या माध्यमातून करत असताना आपल्याला मगाशी सांगितलं, आता मी परत परत सांगत नाही, त्याची स्कीम बळीराजाची स्कीम असेल, आपण 7.5 HPची मोटर आपण दिली, मुख्यमंत्री अन्नपूर्णा निधी असेल, सगळ्यांना 3 गॅस सिलेंडर भरून मिळाले का?
चालू करा ना, जावा घेऊन तिथं सिलेंडर घेऊन टाका. ते पण आपण योजना चालू केलेली आहे. त्यामध्ये बहिणीचं झालं पण भावाचं काय करायचं हा एक प्रश्नमध्ये आला, त्यांनी सांगितलं. पण आपल्याला मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये आपण ह्या लोकांना ट्रेनिंग देतोय. ट्रेनिंग दिल्यानंतर त्यांना नोकरी मिळेल आणि नोकरीमधून त्याला स्टायपन देतोय. ते 7,000, 8,000, 10,000 त्यांच्या त्या रेटप्रमाणे देतोय आणि त्यांना ट्रेनिंग देऊन त्यांना नोकरीसाठी पण हा पैसा आपण त्यांना उपलब्ध करून दिला आहे. अशा बऱ्याच स्कीमा आपण चालू केल्या. तर दुसरे एक म्हणजे की आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, सामाजिक व शैक्षणिक मागासवर्गीय तसेच मागासवर्गीय प्रवर्गातील कुटुंबातील उत्पन्न 8 लाख आहे. 8 लाखापेक्षा ज्याचं उत्पन्न कमी आहे त्या ज्या मुली शिकत असतील तर आतापर्यंत 50% माफ होतं. आता आम्ही ते 100% फी
साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला, जेंट्स साठी एक शर्ट वर 2 शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.